सेलू शहरातील लक्कडकोट परिसरात जलवाहिनी फुटल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी वाहत असून नाहक पाण्याची होणारी ही नासडी थांबविण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी बुधवार दहा जानेवारी रोजी नगर परिषदेकडे अकरा वाजता केली आहे. यापूर्वी चार जानेवारी रोजी देखील पाणी सुटल्यानंतर हा प्रकार परिसरातील नागरिकांनी एका नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याच्या निदर्शनास आणून दिला होता. तेव्हापासून रस्त्यावर पाणी वाया जात आहे. दहा जानेवारी रोजी देखील या फुटलेल्या वाहिनीच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष करण्यात आल्यामुळे लक्कडकोट परिसरात रस्त्यावर पाणीच पाणी झाले होते. एकीकडे शासन पाण्याच्या थेंबाचा जपून वापर करा म्हणून आवाहन करत आहे, तर नगरपालिका प्रशासन मात्र हजारो लिटर पाणी या फुटलेल्या वाहिनीकडे दुर्लक्ष करत असल्याने वाया जात आहे. निदान पुन्हा जेव्हा पाणी सुटेल तेव्हा तरी ही वाहिनी दुरुस्त करून घेऊन पाण्याची होणारी नासडी थांबवावी अशी लक्कडकोटच्या रहिवाशांनी नगरपालिका प्रशासनाकडे मागणी केली आहे.